ठाकरे बंधूंची
वर्षाच्या कालखंडानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आले आणि एक महाराष्ट्रामध्ये
प्रॉब्लेम कोणाला आहे बघा, आम्ही आमच्या एकत्र येण्यामुळे मराठी माणसाला असेल, इतर भाषिकांना सुद्धा, आणि मी स्पष्ट सांगतो अगदी मुसलमानांना सुद्धा, त्यांनी जाहीरपणाने पण बोललेत आणि इतर भाषिक सुद्धा, हिंदी वगैरे गुजराती सुद्धा, अच्छा किया आपने. तो जो त्यांना झालेला मी आनंद बघतो. कोणाचा पोटशूळ उठला असेल तर तो पोटशूळ त्यांच्याकडे.
दरम्यान युतीसाठी राज ठाकरेंशी थेट चर्चा करणार असल्याचे संकेतही उद्धव ठाकरेंनी दिलेत. तसंच आम्ही चोरून मारून भेटणाऱ्यातले नाहीत असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावलाय.
राज ठाकरे यांच्याशी तुमची थेट चर्चा होणार आहे का?
पण माझं तेच म्हणणं आहे की थेट चर्चा केली काय अडचण काय कोणाला?
हा, काहीच अडचण नाही. हा प्रश्न विचारला जातोय.
हो, पण मी आत्ता फोन उचलून त्याला फोन करू शकतो, तो मला करू शकतो, आम्ही आत्ता भेटू शकतो. काय अडचण काय? अडचण काय? म्हणजे बाकीचे लोक एकमेकाला चोरून मारून भेटतात, आम्ही चोरून मारून भेटणाऱ्यातले नाही आहेत. मगाशी जो तुम्ही मुलाखतीच्या सुरुवातीला बोललो ना की ठाकरे ब्रँड, आम्ही चोरून मारून काय करत नाही, भेटायचं तर उघड भेटू.
जेव्हा होतील मुंबईच्या, पुण्याच्या, ठाण्याच्या, आपण त्या कशा प्रकारे लढणार आहात?
नाही, कशा प्रकारे म्हणण्यापेक्षा जिंकायच्या उद्देशानेच निवडणूक लढावी लागते आणि तशीच आम्ही लढू.
यात महाविकास आघाडी आहे?
आता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कारण मध्यंतरी म्हणजे काँग्रेसशी बोलणं झालं, त्यांचं म्हणणं आहे की कदाचित ते त्यांच्या स्थानिक पातळीवरती हा विषय सोडतील.
बरं, होय.
ठीक आहे, तसं असेल तर तसं करू.
स्थानिक पातळीवर मुंबई महानगरपालिका किंवा इतर महानगरपालिका असतील, त्या सगळ्या गोष्टी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये स्थानिक नेत्यांना तो अधिकार दिलेला आहे. जिल्हा युनिट असेल किंवा कॉर्पोरेशन असेल, नगर परिषदा असेल, या सगळ्या ठिकाणी त्या त्या स्तरावरचे नेते जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही मान्यता देऊ.
दरम्यान उद्धव ठाकरे युतीसाठी सकारात्मक असले तरी राज ठाकरेंकडून युतीबाबत सावध पवित्रा घेण्यात आलाय. मीरा रोडमधल्या सभेनंतर मराठीचा मुद्दा राज ठाकरे पालिका निवडणुकीत आक्रमकतेनं मांडणार हे निश्चित. त्यामुळे ठाकरे बंधू निवडणुकीपूर्वी युतीचा निर्णय घेतात का? ठाकरे बंधूंच्या युतीनं महाविकास आघाडीचं काय होणार याकडेच अनेकांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.